आज आपण बनवणार आहोत उपवासाची मिसळ.
नमस्कार, मी सुजाता आणि Sujata Sawant Recipe या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
तर तुम्ही बघू शकता हे सगळं काही फराळी मिसळ म्हणजे उपवासाची मिसळ बनवण्याचं हे सगळं साहित्य आहे. तर एक एक करून बघूया. हा आहे sabudana, तो साधारण मी चार घंटे भिजवून ठेवलेला आहे. तर हा भिजलेला आहे चांगला sabudana. हे आहेत भाजलेले शेंगदाणे, हा उकडलेला बटाटा आहे, हे आहे दही, हे जास्त आंबट नाहीये. हे उकडलेले शेंगदाणे आहेत, मी पहिला भिजवले आणि नंतर उकडून घेतले. हे ओल्या नारळाचं खोबरं, हे जिरं आहे, हे चवीनुसार मीठ, तेल. तुम्ही ह्या ते तेलाच्या बदल्यात तुम्ही तूप हेही घेऊ शकतात, पण मी रेग्युलर जे तेल आहे माझ्या घरातलं ते घेतलेलं आहे. ही आहे साखर आणि हे पाणी घेतलेलं आहे,
हिरवी मिरची.
तर असं हे सगळं काही साहित्य आहे, हे आपण बघितलेलं आहे. तर चला मग आता आपण मिसळ बनवायला घेऊया. तर तुम्ही बघू शकता की मी इथे मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे. हे ओलं नारळाचं खोबरं टाकायचं आहे, हे भाजलेले शेंगदाणे टाकायचे आहेत. तर तुम्हाला थोडं तिखट हवं असेल तर ही मिरची पण मी मिरची टाकते, जर ऑप्शनल आहे, जर तुम्हाला याच्यात टाकायचे असेल तर टाका, नाही तर नका टाकू. यामध्ये आपल्याला हे थोडं दही टाकायचं आहे. हे दही जास्त आंबट नाहीये, तर मी एवढं ठेवून दिलं आणि एवढं मी हे दही टाकलेलं आहे. आता हे वाटून घेते. आता ह्यामध्ये आपण थोडं पाणी टाकायचं आहे, परत वाटून घेते. तर तुम्ही बघू शकता की आपण हे वाटलेलं आहे आणि एकदम बारीक वाटून घेतलेलं आहे. हे बघा, एकदम हे बारीक असं वाटलेलं आहे. तर चला मग आता आपल्या मिसळला, उपासाच्या मिसळला फोडणीला देऊया. तर मी ह्यामध्ये तेल टाकते, हे जिरं, आता मी ह्यामध्ये मिरची टाकते. आता आपल्याला ह्यामध्ये हे वाटप जे आहे ते ह्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्या अगोदर मी ह्यामध्ये थोडं पाणी टाकते. बघा, मी ह्याच्यात थोडं पाणी टाकलेलं आहे. अजून यामध्ये थोडं पाणी टाकून थोडं अजून पाणी टाकायचं आहे आपल्याला. यामध्ये ही साखर ही टाकायची आहे. जे मीठ आहे ते चवीपुरते टाकायचे आहे आपल्याला. मिठाचा अंदाज मी तुमच्यावर सोडेन की तुम्ही किती मीठ टाकाल. मी माझ्या अंदाजाने मीठ टाकलेलं आहे. आता आपण हे जे शे-, शेंगदाणे जे वाफवून घेतलेले आहेत, पहिला, अ, ह्याला आपण भिजवले, नंतर ह्याला मी वाफवून घेतलेले आहेत, ते टाकायचे आहेत. आता हा एक बटाटा ह्याला आपण कुस्करून टाकणार आहोत. आता ह्यामध्ये हा sabudana टाकायचा आहे, पण आपल्याला हा sabudana जास्त नाही टाकायचा आहे, एकदम कमी टाकायचा आहे. तेवढा sabudana ठीक आहे. आता आपण ह्याला हलवून घेऊया चांगलं. या साबुदाण्याला थोडंसं ट्रान्सफरही होऊ द्यायचं आहे, थोडं उकळी येऊ द्या श-, पूर्णपणे मिसळला. मी गॅस स्पीडला करते आणि ह्याला उकळी येईपर्यंत थांबते. थोडं आपल्याला हलवायचं आहे, कारण जे साबुदाणे आहेत ते खाली आपले, अ, लागणार म्हणून हलवायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता हे जे आपले साबुदाणे जे आहेत हे साबुदाणे कसे ट्रान्सफर हो-, होत आहे ते बघा. तर असे आपल्याला साबुदाणे पूर्ण ट्रान्सफर झालेले हवेत. तर तुम्ही बघू शकता की आपले जे साबुदाणे आहेत ते ट्रान्सफर झालेले आहेत आणि आपली ही साबुदाण्याची जी मिसळ आहे ती पूर्णपणे झालेली आहे. तर मी गॅस बंद करते आता आणि सर्व करायला घेते.
तर तुम्ही ते बघू शकता आपली उपवासाची मिसळ ही तयार झालेली आहे. I hope की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर निश्चित करून बघा. खूप सोपी आणि सिंपल अशी रेसिपी आहे. आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. नवीन असेल तर तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर thank you, धन्यवाद.